पक्षातून विद्यमान खासदार राजन विचारे यांना उमेदवारी मिळाली असून नुकताच त्यांनी आपला नामांकन अर्ज हजारो नागरिकांच्या उपस्थित भरला. लोकसभेची निवडणूक ही येत्या एकोणतीस एप्रिलला होणार असून विधानपरिषद आमदार रमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, भाजप, आर पी आय व इतर मित्र पक्षातील कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली होती. यावेळी बहुसंख्य नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी भाजपाचे प्रभारी संजय उपाध्याय, आमदार मंदा म्हात्रे, जिल्हा अध्यक्ष रामचंद्र घरत, द्वारकानाथ भुईर, विठ्ठल मोरे, माजी महापौर सुषमा दंडे, आर पी आय नेते सिद्धराम ओहळ, माजी नगरसेवक तानाजी पाटील, महामंत्री कृष्णा पाटील, सेल अध्यक्ष विक्रम पराजुली, नगरसेवक ममित चौगुले, नगरसेवक एम के मडवी, करण मडवी, युवा नेते चेतन पाटील, भाजपाचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष रुपेश कोटकर, राज जयस्वाल, पप्पू जयस्वाल यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात ठाणे लोकसभा महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्याचे आवाहन केले. या संदर्भात काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मी सर्वप्रथम रमेशदादा पाटील आमचे आमदार आणि कोळी महासंघाचे नेते यांच्या माध्यमातून या नवी मुंबई शहरामध्ये आणि त्यांच्या समाजामध्ये, कोळी समाजामध्ये वेगवेगळे प्रश्न हातात घेऊन ते सोडवण्याचं काम त्या माध्यमातून केले आहेत. आमच्या मंदाताईसुद्धा आमदार आहेत, ते सुद्धा चांगलं काम करत आहेत आणि या, या ठाणे लोकसभा पंचवीस या मतदारसंघाची आज खऱ्या अर्थाने प्रचारसभा इथे आयोजित केली होती आणि यालासुद्धा सर्व ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि ही निवडणूक या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्याचबरोबर पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आहेत, यांच्या माध्यमातून केंद्रामध्ये खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम, विकासाची कामं या माध्यमातून मोदी साहेबांनी केलेली आहे. त्याचबरोबर देशाच्या अखंडतेसाठी, त्याचबरोबर देशाच्या सुरक्षिततेसाठी आणि देशाच्या विकासासाठी ही युती झालेली आहे. आणि त्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये केलेली कामं ही लक्षात घेता ही दोन हजार एकोणीसची जी निवडणूक आहे ही खऱ्या अर्थाने महत्त्वाची आहे. परत एकदा या देशाचे पंतप्रधानपदी आदरणीय नरेंद्र मोदी साहेब ना परत एकदा या संधी देण्यासाठी आज सबंध या ठाणे लोकसभा मतदारसंघातील मतदार उत्सुक आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून दुसऱ्यांदा मला काम करण्याची संधी मिळेल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. मला वाटतं खऱ्या अर्थाने या ठाण्यामध्ये भूमिपुत्र हा फार महत्त्वाचा घटक आहे आणि म्हणून या भूमिपुत्रांसाठी लढण्यासाठीच आमचा जन्म झालेला आहे. आज रमेश दादा असतील, मंदाताई असतील, आमचे विजय नाहटा असतील, विठ्ठल मोरे असतील, आम्ही सर्व मंडळी एकत्रितरित्या याचा यांना न्याय देण्यासाठी वेळ पडली तर रस्त्यावर सुद्धा आम्ही येऊ आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. ज्या ज्या काही त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे तो दूर करण्याचा प्रयत्न आणि त्यांना जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करू.
ही प्रचारसभा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही ठेवली होती की भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या उमेदवारावर किती ताकदीने, किती शक्तीने या निवडणुकीमध्ये उतरले हे देखील आम्हाला दाखवण्याचा या माध्यमातून विचार होता आणि त्या माध्यमातूनच ही आम्ही मिटिंग इथे बोलवली. हे सगळे जे कार्यकर्ते समोर बसले होते ते सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही प्रचार सभेचं आयोजन केलं होतं आणि त्याच्यासाठी आमचे उमेदवार, लोकप्रिय उमेदवार खासदार श्री राजेंद्र विचारे साहेब यांना आम्ही बोलवलं होतं आणि आमच्या कार्यकर्त्यांना फ्रेश करण्यासाठी, आमच्या कार्यकर्त्यांना एक ताकदीने, शक्तीने कशा प्रकारे उतरलं पाहिजे हे त्यांच्यापर्यंत पोचायचं होतं. म्हणून आमचे महाराष्ट्र प्रदेशचे सचिव श्री उपाध्यजी देखील आले होते आणि त्यांनी त्यांच्या भाषणातून त्यांना उत्तेजित केलं. अशा प्रकारची व्यूहरचना रचली आणि त्या माध्यमातून ही सभा आम्ही आयोजित केली होती.
हे कालच आपण बघितलं असेल की ठाणे लोकसभेचे उमेदवार राजनजी विचारे यांनी आम्ही काल सर्वांनी मिळून फॉर्म भरलेला आहे आणि आज पहिलीच ओपनिंग सेरेमनी ही नवी मुंबईतून ऐरोली विधानसभेमधनं आदरणीय आमदार रमेशदादा पाटील, त्याचप्रमाणे आमच्या लाडक्या ताई आमदार मंदाताई म्हात्रे व आमचे जिल्हाध्यक्ष रामचंद्रजी घरत यांनी सर्वांनी आयोजित केलेल्या या प्रचार सभेचा आज शुभारंभ आम्ही केलेला आहे. एक उत्साहाचं वातावरण आहे संपूर्ण नवी मुंबईमध्ये, खासकर ऐरोली विधानसभेमध्ये सुद्धा, की आपल्याला एक पुन्हा एकदा राजनजी विचारे यांना दिल्लीत पाठवायचं आहे. कारण का त्यांच्यासमोर उभा राहिलेला कॅन्डिडेट हा काही प्रकारचा आहे. लोकांनी सर्वांना सर्वांनी प्रतिक्रिया दिलेलीच आहेत. कोण उभं राहणार होतं आणि कोण उभं राहिलं आहे हे आपले सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आमचे मुद्दे आदरणीय मोदी साहेबांच्या देश बळकट करण्याचे आहेत. त्यासाठी आम्ही ठाणे लोकसभेमधनं राजनजी विचारे साहेबांना आम्ही दिल्लीला पाठवणार आहोत पुन्हा एकदा. आणि हाच विश्वास सर्व नागरिकांमध्ये आहे की आपण जास्तीत जास्त मतांनी राजनजी विचारे यांना मद मतदान करून विजयी करणार.